नमस्कार, S G kitchen Marathi तडका ह्या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, दिवाळी दिवाळीचा फराळ चालू आहे आणि फराळ सकाळी फराळ केला, गोडधोड खाल्ले की संध्याकाळी आपल्याला काहीतरी असे खमंग खावं वाटते, तेव्हा ही खमंग अशी आपली रेसिपी करा. ही वांग्याची भाजी, भरल्या वांग्याची भाजी आहे ही. तर इतकी मस्त झटपट होणारी खमंग अशी आपली ही वांग्याची भाजी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे वांगे चिरून घेतलेले आहेत, पाण्यात टाकून घेतलेले आहेत मीठ टाकून, आणि इथे कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये दीड चमचा मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी टाकून घेऊयात. मस्त असं तेल कडकडीत झालेलं आहे. तर इथे मी वाटण करून घेतलेलं आहे. तर हे वाटण कशाचं आहे तर कांदा, खोबर आणि अद्रक लसूण याची पेस्ट आहे ही. मिक्सरला आपण हे फिरून घेऊन पेस्ट तयार केलेली आहे. तर ह्यामध्ये आपण हे टाकून घेऊयात. मस्त असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे छान असं. अद्रक पण आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर ह्यामध्ये आता आपण काही मसाले टाकून घेऊयात. लाल तिखट टाकले टाकायचं आहे आवडीनुसार आणि अर्धा चमचा हळद टाकायचा आहे. आणि आपण तेल कमी टाकलेलं आहे ह्या ठिकाणी, त्यामुळे आपण थोडंसं पाणी टाकून हे भाजून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे हे. हे पहा, अशा प्रकारे आपण हे छान असे भाजून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आणि आता छान आणखीन थोडेसे ह्यामध्ये पाणी टाकून घेऊयात, कारण आपण तेल खूप कमी वापरलेले आहे या ठिकाणी. तुम्हाला जर तेल आवडत असेल आणखीन तर तुम्ही टाकू शकता, पण ह्यालाच खूप तेल असं आपल्याला तरीदार अशी भाजी होते आपली ही. तर ह्यामध्ये थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे तेल बाजूने सुटलेलं आहे, तेव्हाच आपल्याला हे वांगे टाकायचे आहेत ह्यामध्ये. तर आता आपण वांगे टाकून घेऊयात आणि सर्व हे मिक्स करून घेऊयात आपण. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचे आहे. मसाला वांग्यामध्ये जाण्यासारखा आपल्याला हा हे मिक्स करायचा आहे. हे पहा, आणि आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. लगेचच आपल्याला ह्यामध्ये पाणी टाकायचं नाही, तर हे आपण झाकून ठेवणार आहोत.
व्यवस्थित आपल्याला हे झाकायचं आहे आणि ह्यामध्ये मीठ चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. थोडंसं वापरलेलं आहे, पहा बाजूने तुम्ही पाहू शकता तेल कसं सुटलेलं आहे ते. तर आता ह्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊयात. मस्त असं वांग्यामध्ये मुरलेला आहे मसाला. आपल्याला रोज रोज फराळाचं खाऊन किंवा मग सकाळी खाल्लं संध्याकाळी खाल्लं तरी एकच टाईम आपल्याला फराळाचं जाते, तेव्हा आपल्याला ही खमंग काहीतरी असं भाजी भाकर खावं वाटते, तेव्हा ही भाजी नक्की ट्राय करा. वांग्याची भाजी आपण टिफिनसाठी पण ही भाजी करू शकता. तर ही पहा मस्त अशी तरीदार भाजी आपली इथे तयार आहे. वरून कोथिंबीर पेरून घेऊयात आपण ह्यावर. मस्त अशी आपली ही रस्सा भाजी वांग्याची भाजी झालेली आहे. तुमच्या मटणाच्या भाजीला सुद्धा हे मागे टाकेल अशी ही तरीदार अशी आपली भरल्या वांग्याची भाजी झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे अशा छान छान व्हिडिओसाठी आप तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. Thank you.